नमस्ते, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी मटन सूप बनवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया मटन सूप बनवण्यासाठी. तर मटन सूप बनवण्यासाठी लागणारं साहित्य त्या साहित्य तर त्यामध्ये
अर्धा किलो
त्यामध्ये अर्धा किलो मटन, कांदे दोन, लसूण, आलं आणि खडे गरम मसाले, कोथिंबीर,
कुकरमध्ये आपण अर्धा चमचा
अर्धा चमचा मीठ,
आणि हळद घालून
अर्धा चमचा हळद घालून मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. आता पॅनमध्ये
पॅनमध्ये तेल ओतूया.
दोन चमचे तेल घालूया. आता तेल तापल्यानंतर त्यामध्ये कांदा चांगला हलवून घेऊया कांदा. आता त्यामध्ये आलं, लसूण,
आणि ते खडे गरम
खडे गरम मसाले सर्व घालून परतवून घेऊया. मसाले सर्व भाजल्यानंतर काढूया त्याला आणि थंड करण्यासाठी ठेवूया.
कांदा आपण काढून थंड करून त्याला मिक्सरमधून वाटून घेऊ. त्याच पॅनमध्ये आपण परत दोन चमचे.
आता त्याच पॅनमध्ये दोन चमचे तेल घालूया. त्यामध्ये मटण टाकूया आणि मटण चांगलं परतवून घेऊया. मटण चांगलं परतवल्यानंतर त्यामध्ये आपण झाकण ठेवून त्याला शिजवून घेऊया. हे सर्व मसाले आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. आता मटण शिजले का नाही पाहूया आणि त्यामध्ये हे सर्व मसाले आपण घालूया. हे मसाले सर्व घालून आपण चांगलं त्याला परतवून घेऊया आणि ते चांगलं शिजवूया. आणि ते चांगलं शिजल्यानंतर त्यामध्ये आपण गरम पाणी घालूया. मटण शिजण्यासाठी शक्यतो थोडा वेळ लागतो, ते लवकर शिजत नाही, त्यामुळे आपण त्याला चांगलं शिजवून घ्यायचं. आणि गरम पाणी ओतल्यानंतर ह्याला चांगलं शिजवून घेऊया आपण. शिजले का नाही पाहूया. आता पंधरा मिनिटासाठी ठेवूया. पंधरा मिनिटानंतर मटण आता शिजलेलं आहे. ह्याला आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया. तर ही रेसिपी आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.